नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र parthpawar यांच्या कंपनीवर गंभीर आरोप करत राहुल गांधी यांनी दावा केलाय की दलितांसाठी राखीव असलेली अठराशे कोटी रुपयांची सरकारी जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये parthpawar यांच्या कंपनीला विकण्यात आली आहे. याचबरोबर या व्यवहारावर लागणारे स्टॅम्प ड्युटीचे शुल्क देखील माफ करण्यात आले असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर राहुल गांधी या प्रकरणाला थेट जमीन चोरी असं नाव देत सरकारवर तीव्र टीका केली आहे. तर राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आणि विरोधकांमध्ये शब्दयुद्ध पेटलंय. पुणे शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे शहराच्या प्रतिमेला धक्का लागतोय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे तंत्र आणि शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पुण्यातील गुन्हेगारीचा बिमोड करण्याचे आदेश दिलेत. भाजप गुंडांना पाठिंबा देणारा पक्ष नाही असं स्पष्ट करत राजकीय हेतूने शहराचं नाव बदनाम करू नका असं आवाहनही त्यांनी केलंय. पुणे आर्थिक क्षेत्राचा पुणे ग्रोथ हब प्रारूप आर्थिक बृहद आराखडा करण्याच्या दृष्टीने लवकरच सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्व संबंधित घटक नागरिकांकडून उपलब्ध बाबींची माहिती संकलित करून सर्वेक्षण नमुना तयार करण्यात येणार असून पुणे महानगर ग्रोथ हब बाबत विधान भवन येथे आढावा बैठक विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे. या बैठकीत आराखड्यासाठी सर्वेक्षण करण्याचं निश्चित करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव parthpawar यांच्या अमेडिया कंपनीने केलेला व्यवहार रद्द करण्यासंदर्भात संबंधित पक्षकार नोंदणी आणि मुद्रांक विभागात दाखल झाले. मात्र जमीन खरेदीवरील मुद्रांक शुल्क आणि व्यवहार रद्द करायचा झाल्यास नियमानुसार आणखी तेवढीच रक्कम भरावी लागणार आहे. त्यानंतरच हा व्यवहार रद्द होणार असल्याचं मुद्रांक शुल्क विभागाकडून सांगण्यात आलंय. पुणे महानगरपालिकेच्या इमारत विकास विभाग झोनने काल बाणेर येथे मेडी पॉईंट चौक ते ज्युपिटर हॉस्पिटल चौकापर्यंतच्या मोठ्या अतिक्रमण विरोधी मोहिमेत तोडफोड केली आहे. या कारवाईत रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत दुकानं, रोपवाटिका, फर्निचर आउटलेट, भाजीपाला स्टॉल, हॉटेल, टीन शेड आणि कायमस्वरूपी बेकायदेशीर बांधकामं लक्ष्य करण्यात आली आहे. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत आपापसातील वाद समझोत्याने मिळवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचे शनिवारी तेरा डिसेंबर रोजी जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात आयोजन करण्यात येणार आहे. अधिकाधिक पक्षकारांनी या राष्ट्रीय लोक अदालतीत सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष महेंद्र महाजन व सचिन सोनल यांनी केलंय. गेल्या काही महिन्यात दशावताराने महाराष्ट्रातील लोकांमध्ये रस निर्माण केलाय. तर विशेषतः सिंधुदुर्गमध्ये लोकांसाठी दशावतार सादरीकरणाने युगानुयुग संस्कृतीचा एक भाग राहिली असून आता पुणेकरांना आठवड्याच्या शेवटी या अस्सल सादरीकरणाचा आस्वाद घेण्यास सज्ज झालाय. सिद्धार्थच्या प्रयत्नातून दशावतारी महोत्सवात दादा राणे कोनासकर यांच्या पथकाकडून पुणे शहरात तीन दिवसात तीन दशावतार कार्यक्रम सादर केले जाणार आहेत.
न्यू पुणा बोर्डिंग हाऊसने शंभर वर्ष पूर्ण केल्याबद्दल भोजनालयाचे संचालक सुहास उडुपीकर यांचा आडकर फाउंडेशनतर्फे विशेष सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी प्रसिद्ध लेखक व अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी उडुपीकर यांच्या कार्याचं कौतुक केलंय. कोथरूड येथील एका संगणक अभियंत्याची दुर्धर आजाराने ग्रस्त मुलींना बरं करण्याच्या आमिषाने तेरा कोटी वीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी नाशिकमधून एका महिलेसह तिघांना अटक करण्यात आली असून कोथरूड पोलिसांनी एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. कर्जाच्या व्यवहारात पैशाची परतफेड न करता दमदाटी केल्यानं आणि मानसिक त्रास सहन न झाल्याने एका व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सांगवीत उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी महिलेने सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार चोपन्न वर्षीय व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीचा पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.